नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाच्या दिशा. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या पुस्तकातील MPSCच्या घोडेमैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. Vishwas Nangre Patil सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला, ही कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. ही ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भास्कर भाऊंचा माझ्यावर प्रभाव होता. सगळा गाव त्यांना भास्क्या म्हणायचा, पण मी नेहमी आदरानं त्यांना भाऊ किंवा सर म्हणायचो. तासन तास आमच्यामध्ये इंग्रजीत गप्पाच रंगायच्या. पण मी हुशार होतो. गवळोबाच्या डोंगरावर पोहोचल्यावर त्यांच्यासोबत इंग्रजीत बोलायचो. त्यामुळे दोन चार गावभटकी कुत्री सोडली तर आमच्या इंग्रजी संवादाकडे कुतूहलानं पाहणारं कोणी नसायचं. ते शेक्सपियरपासून ते मिल्टनपर्यंत इंग्रजी साहित्याचे प्रवाह साक्षात उभे करायचे, उदाहरण द्यायचे व अवघड विषय सोप्या पद्धतीनं सांगायचे. त्यांचं सारं काही अजब होतं. त्यांनी मला पुन्हा अभ्यासाला लागायचा सल्ला दिला. महागड्या मायानगरीत कुठे राहायचं हा मोठा प्रश्न होता. त्यामुळे मुंबईच्या परतीचे दोर तर सध्यासाठी कापले गेले होते. पुन्हा कोल्हापूरला जायचा निर्णय घेतला. विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर घेतलं व कोल्हापूरच्या शासकीय प्री IAS training सेंटरवर ॲडमिशन घेतलं. नाव सोनूबाई, हाती कथलाचा वाळा अशी या सेंटरची परिस्थिती होती. IASच्या नावाखाली चालणाऱ्या या सेंटरवर 90% मुलं PSI, STIच्या परीक्षेची तयारी करत होते. SIAC ही सिस्टर इन्स्टिट्यूट होती. पण नेमकं उलट वातावरण होतं. UPSCची तयारी करणारा मी एकटाच होतो. गणेश कुलकर्णी व पांडुरंग पाटील हे दोघे रूम पार्टनर भेटले. रंग व स्वभावानं हे दोघे एकमेकांच्या बिलकुल विरोधी होते. गणेश कुलकर्णी सालस, सरळ, अभ्यासू, धार्मिक आणि प्रांजळ व्यक्तिमत्वाचे. त्यांच्या सोलापुरी ढंगाच्या बोलीभाषेत कमालीचा गोडवा होता. रोज सकाळी अर्धा तास गुरुदेव दत्ताची पूजा करायचे. अनेक मंत्रतंत्र म्हणायचे. मी त्यांची खिल्ली उडवत असे. त्यांच्या वडिलांच्या तरुण वयातील मृत्यूनंतर आईनंच दोन्ही भावंडांना मोठं केलं होतं. मोठे भाऊ नवी मुंबई महानगरपालिकेत अधिकारी होते. गणेशरावही त्यांच्याच मार्गानं पावलं टाकत होते. कमालीच्या ध्येयनिष्ठेने व जिद्दीने ते अभ्यास करायचे. मला त्यांची सोबत आवडायला लागली. आम्ही दोघे विद्यापीठात अभ्यासाला जायला लागलो. मी MPSCची मुलाखत देऊन आल्यानं सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र होतो.
जरी मुलाखत चांगली झाली नसली तरी कक्ष अधिकाऱ्याची किंवा वित्त लेखा अधिकाऱ्याची वर्ग 2ची पोस्ट मिळेल याची मला शाश्वती वाटत होती. UPSCची पूर्वपरीक्षा जवळ येत होती. तयारी मनाप्रमाणे होत नव्हती. त्यामुळे अटेम्प्ट वाया जाईल या भीतीनं परीक्षा द्यायची की नाही असा गोंधळ मनात होता. लायब्ररीत MPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलींपैकी हिरो सिनेमातल्या मीनाक्षीसारखी दिसणारी एक मुलगी आवडायला लागली होती. ती लायब्ररीत येऊन बसली की अभ्यास व्हायचा नाही. शेवटी धाडस करून तिला नाव विचारायचा पक्का निर्धार केला. गणेश कुलकर्णींना सोबत घेतलं. माझा विचार ऐकून त्यांना कापरं भरलं होतं. आम्ही बस स्टॉपवर तिच्या येण्याची वाट पाहत बसलो होतो. If I do not miss you, are you Miss Paranjpe? असं एक इंग्रजीतील वाक्य पाठ करून ठेवलं होतं. बस स्टॉपवर ती आणि तिच्या 3 मैत्रिणी आल्या. गणेश मला काढता पाय घेण्याचा आग्रह करत होता. मी धाडसाने पुढे गेलो आणि पाठ केलेल्या या वाक्याला नैसर्गिकपणे उच्चारण्याचा प्रयत्न केला. तिनंही yes, I am Miss Paranjpe असं अनपेक्षित उत्तर दिलं. तुमचे वडील PWमध्ये काम करतात का? या माझ्या बालिश प्रश्नालाही तिनं होकारार्थी उत्तर दिलं. फासे उलटे पडले होते. तिनं मात्र मला नाव घेऊन विचारलं, तुम्ही विश्वास नांगरे ना? MPSCची परीक्षा देताय ना? मग अभ्यास करा. इथे अनेक विश्वामित्र येतात व मजनू बनून निघून जातात, असं सुनावलं. कुणाला तरी पटवणं किंवा प्रेम करणं हा प्रांत आपला नाही याची पुन्हा एकदा खात्री झाली होती. पांडू पाटील हे गणेशरावांच्या नेमकं उलटं व्यक्तिमत्व होतं. विठ्ठलाचा रंग, पिळदार स्नायूंचं शरीर, राकट चेहरा व बेरकी आवाज. मराठी सिनेमातल्या खर्जातला खलनायकासारखी दिसणारी ही व्यक्ती प्रत्यक्षात मात्र कमालीची हळवी व भावनाशील होती. भाऊ पोलीस, त्यामुळे फौजदार होऊनच घरी परतीन अशी खूणगाठ बांधून हे महाशय कोल्हापूरला आले होते. आई गावाकडून एसटीनं डबा पाठवायची. हा पांडुरंग तो सायकलची रपेट मारून घेऊन यायचा. सकाळी अर्धा व रात्री अर्धा शिल्लक राहिलेला शिळा डबा चवीनं खायचा. बजरंगबलीचं नाव घेऊन 100 जोर मारायचा. ज्यावेळी त्याच्या पिळदार स्नायूतून घामाच्या धारा लागायच्या त्यावेळी गणेशराव व मी घामाच्या वासानं बेजार होऊन नाकासमोर अगरबत्ती लावून अभ्यास करायचो. पांडुरंग नेहमी छाती मोजायचा, ती किती फुगते.
व मग PSIच्या मोजमापात भरते का हेही तपासत असे. PSIच्या पूर्वपरीक्षेचा निकाल लागला. पांडुरंग नापास झाला होता. गणेशराव पास झाले होते. हताश पांडुरंग खिन्न मनानं गावी जायचा विचार करत होता. त्यावेळी मी त्याला येणाऱ्या राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेला बसण्याचा आग्रह केला. पांडुरंगाचं हस्ताक्षर कमालीचं टपोरं आणि रेखीव होतं. त्याच्या लिहिण्यात जिवंतपणा होता. 11वीपासून त्यानं शास्त्रशाखा निवडली होती. त्यामुळे त्याचं मन रमत नव्हतं. उलट साहित्य व मानव्य विषयात त्याला गती होती. त्यानं रडत खडत परीक्षा द्यायचा निर्णय घेतला. आम्ही तिघांनी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा दिली. PSIच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला. गणेशराव परीक्षा पास झाले होते. त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर शारीरिक परीक्षेची तयारी सुरू केली. पण ते किडमिडीत शरीर महिनाभरात किती फुगणार, किती भरणार, सुधारणार किती? ते PSIची शारीरिक परीक्षा द्यायला गेले. पण फूग फूग फुगूनही त्यांचं छाताड भरलं नाही असं सांगत अपयशी मुद्रेनं परतले होते. या काळात सुखदुःख सारखी असल्यानं पक्की जीवाभावाची मैत्री व्हायची. स्वार्थ नसायचे. उद्दिष्ट सारखं होती. युद्ध एवढं मोठं होतं की एकमेकाला आधार दिल्याशिवाय शत्रूशी झुंज देता येणार नव्हती. युद्धाच्या काळात कमी रक्त सांडायचं असेल तर शांततेच्या काळात जास्त घाम गाळला पाहिजे असं म्हणतात. रात्र रात्र जागून अभ्यास सुरू होता. MPSCचा निकाल काही कारणानं लांबला होता. रोज MPSC स्कॅमच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचायला मिळू लागल्या. अस्थिरता आणि अधीरता वाढू लागली होती. या मानसिक गोंधळामुळे व द्विधा मनस्थितीमुळे UPSC पूर्वपरीक्षा दिलीच नाही. MPSC राज्यसेवेची पूर्वपरीक्षा मात्र दिली. पण 1995चं वर्ष पेपरफुटीमुळे गाजलं होतं. सापशिडीच्या खेळात पुन्हा शून्यातून सुरुवात करायला लागते की काय अशी भीती वाटत होती. आणि हो, ही भीती खरी ठरली. मुलाखतीचा निकाल लागला. उपजिल्हाधिकारी दूरच, कुठल्याही वर्ग 2च्या कुठल्याही पदाच्या यादीत माझं नाव सापडत नव्हतं. मी पुन्हा पुरता हादरलो होतो. गेल्या काही महिन्यात पाहिलेल्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. नियतीनं पुन्हा आरंभरेषेशी आणून उभं केलं होतं.